शहरात अमली पदार्थविरोधी दिनानिमित्त जनजागृती, समता दिंडीचा समारोप, व्यसनमुक्तीची शपथ. धुळे शहरातील संतोषी माता चौक परिसरात असलेल्या शासकीय गुलमोहर विश्रामगृहात जागतिक अमली पदार्थविरोधी दिनानिमित्त जनजागृतीपर कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात समता दिंडीचा समारोप करण्यात आला आणि उपस्थित नागरिक, विद्यार्थी, तरुणांनी व्यसनमुक्तीची शपथ घेतली. कार्यक्रमात अंमली पदार्थांचे शरीरावर होणारे दुष्परिणाम स्पष्ट करून सांगण्यात आले. विशेषतः किशोरवयीन मुलांमध्ये वाढणारी व्यसनाची प्रवृत्ती ही समाजासाठी गंभीर आव्हान ठरत आहे, असे मत आयोजकांनी व्यक्त केले. दारू, सिगारेट, तंबाखू आणि ड्रग्जसारख्या पदार्थांमुळे आरोग्यावर घातक परिणाम होतो. त्यामुळे समाजात जनजागृती होणे गरजेचे असल्याचे सांगण्यात आले. यावेळी उपस्थितांनी ड्रग्समुक्त भारत संकल्पनेचा अंगीकार करत व्यसनमुक्त समाजासाठी प्रयत्न करण्याचा निर्धार व्यक्त केला. याबाबत अधिक माहिती देताना महाराष्ट्र शासनाचा राष्ट्रपिता महात्मा गांधी व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार व माजी समाज कल्याण अधिकारी विलास अण्णा कर्डक यांनी दिली.
आज 26 जून हा सामाजिक न्याय दिन. सामाजिक न्याय दिन निमित्तानं, सामाजिक न्याय दिनानिमित्तानं समाज कल्याण विभागातर्फे या ठिकाणी व्यसनमुक्ती रॅली व सामूहिक समता रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज हा एकमेव असं महान राजे होते की जे शाहू महाराजांनी राजेशाहीमध्ये लोकशाहीची समता, स्वातंत्र्य, बंधुत्व या विचाराची पेरणी केली आणि या प्रेरणेतूनच या देशाचं संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केले. म्हणून हा दिवस शाहू महाराजांचा जन्मदिन समता दिन म्हणून पाळला जातो. त्याचसोबत आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन आहे व ह्या परिस्थितीमध्ये पाहता दिवसेंदिवस व्यसनाधीनतेचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत आहे. या देशाचा महत्त्वाचा घटक हा तरुण आहे आणि तरुणांमध्ये गुटखा, दारू आणि अंमली पदार्थाचं व्यसन वाढलेले आहे. दुर्दैवानं राष्ट्राची जी पिढी आहे, हा युवक हा राष्ट्राचा कणा आहे आणि हा जर युवक राष्ट्राचा कणा व्यसनाच्या आहारी जर गेला तर या देशाला काय भवितव्य राहणार आहे? तर त्या माध्यमातून व्यसनाधीनतेच्या विरोधामध्ये या जागतिक अंमली पदार्थ दिनानिमित्त आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी समारोपाच्या प्रसंगी या ठिकाणी मी स्वतः व्यसनमुक्तीचा संकल्प करून सगळ्या उपस्थित अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, धुळे शहर आपण बघतो एखादा तरुण हा व्यसनाच्या आहारी जात असताना तो व्यसनाच्या आहारी गेल्यानंतर तरुणपणी वारतो आणि एक वृद्ध बाप ज्याला वाटतं की हा माझा मुलगा आहे, हा माझा म्हातारपणाची काठी आहे, पण त्या मुलाला, त्या बापाला जेव्हा प्रसंग येतो त्या मुलाला खांदा देण्याचा, त्याच्यासारखं दुर्दैवी प्रसंग नसतो. तर म्हणून लोकांना माझी विनंती आहे की आपण व्यसनमुक्त व्हा आणि प्रत्येक धर्म हा व्यसनाच्या करता विरोधातच गेलेला आहे. ख्रिश्चनांचा आपला बायबल असो, बुद्धांचा त्रिपिटक असो, आपला गीत रामायण असो हिंदूंचा किंवा या माध्यमातून कोणताही धर्म हा व्यसनाचं समर्थन करत नाही. तर त्याकरता प्रत्येकाने आपल्या महाराष्ट्राला अनेक संत महंत विचारवंत समाज सुधारकांची जी परंपरा आहे तर ती व्यसनाकरता या व्यसनाधीन न होता व्यसनमुक्त व्हा हाच संदेश संतांनी महंतांनी या महाराष्ट्राच्या दिलेला आहे. त्या छत्रपती शाहू महाराजांच्या जन्मदिनी आपण सामाजिक समतेचा विचार आणि जागतिक अंमली पदार्थ दिनी आपण व्यसनमुक्तीचा संकल्प करूया. धन्यवाद.